नमस्कार, माणदेश भूषण यूट्यूब चॅनलमध्ये सर्वप्रथम आपले सर्वांचे स्वागत. आज आपण पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यातील वीर येथील घोडे उड्डाण या ठिकाणी आलेलो आहे. आपण जे चित्र बघत आहात ते श्रीनाथ म्हस्कोबाचे मंदिर आहे आणि या मंदिरामध्ये घोडे उड्डाण या मंदिराला, मंदिर परिसराला बोरवण असे म्हणतात. आपण जे चित्र बघत आहात ते श्रीनाथ म्हस्कोबा घोडे उड्डाण येथील मंदिरातील आहे. मंदिर परिसरात आपण बघत आहात. आता आपण जे चित्र बघत आहात ते मंदिर परिसरात आलेलं आहे. भाविक दर्शन घेत आहेत. खरं तर हा भव्य असा हा परिसर आहे. परिसरामध्ये विविध देवांची मंदिरे आहेत. आपण जे चित्र बघत आहात ते भव्य अशा मंदिर परिसरातील आहे. आपल्याला जे दिसत आहे तो भाविकांनी उधळलेला गुलाल आहे. श्रीनाथ म्हस्कोबाचा गुलाल हा एक वेगळाच असतो आणि हा वेगळ्या प्रकारचा गुलाल आपल्याला बघ बघायला पाहावयास मिळत आहे. आकर्षक मंदिर, त्याचबरोबर आकर्षक शिखर आणि परिसर आपण बघत आहात. अतिशय नयनरम्य असा हा परिसर आहे. हे चित्र जे आहे ते बोरवण अर्थात घोडे उड्डाण येथील श्रीनाथ म्हस्कोबाचे मंदिर आहे. कमळाजी यांना सर्परूपाने या ठिकाणी दर्शन दिलेलं आहे. आपण जे चित्र बघत आहात ते श्रीनाथ म्हस्कोबा परिसरातील आहे. भाविक दर्शन घेऊन बाहेर पडत आहेत. असा हा आगळा वेगळा परिसर आपण बघत आहात. भव्य असा हा परिसर दिसत आहे. गुलालाची उधळण भाविकांनी केलेली आहे आणि गुलाल खाली आपल्याला परिसरामध्ये दिसत आहेत. आपल्याला जो परिसरात बघत आहे ते भाविकांना विश्रांती घेण्यासाठी इथे भव्य अशी भाविकांच्यासाठी सोय केलेली आहे. खरं तर या श्रीनाथ म्हस्कोबा देवस्थान ट्रस्टचे हे कार्य कौतुकास्पद आणि प्रेरणादायी आहे. भव्य असा हा परिसर भाविकांना भाविकांच्यासाठी आहे. भाविक या ठिकाणी आपल्याला विश्रांती घेत असलेले दिसत आहेत. खरं तर नीरा नदीच्या काठी श्रीनाथ म्हस्कोबाचे हे मंदिर आहे. आपल्याला चित्र बघायला मिळत आहे ते मंदिर परिसरातील आहे. आपण आता मंदिरात आलेलो आहे. आपल्याला घोड्याचे चित्र दिसत आहेत. भाविक मंदिरात आल्यानंतर प्रथम या घोड्याला गुलाल टाकतात आणि नंतर मग मंदिरात प्रवेश करत असतात. आपण आता मंदिर परिसरात प्रवेश करत आहोत. आपल्याला दर्शन होत आहे ते घोडे उड्डाण अर्थात बोरवण मंदिरातील श्रीनाथ म्हस्कोबाचे.
कमळाजींना सर्परूपाने भैरवनाथाने येथे दर्शन दिलेले आहे आणि वीर येथील श्रीनाथ म्हस्कोबाचे दर्शन घेतल्यानंतर भाविक या ठिकाणी येत असतात. या मंदिरामध्ये वर्षभर विविध धार्मिक कार्यक्रम होत असतात. आपण जे चित्र बघत आहात ते भाविक दर्शन घेत आहेत. आता आपण जो परिसर बघत आहात ते मंदिराच्या बाहेरील अर्थात नीरा नदीच्या काठावर असलेल्या परिसरात आलेलो आहे. भाविक दर्शनासाठी जात असतात. पावसाळ्यामध्ये ही नदी भरून वाहत असते. मंदिर परिसरातून बाहेर आल्यानंतर भाविक बाहेर येत आहेत. अतिशय चांगल्या पद्धतीने देवस्थानने हे बांधकाम केलेलं आहे. तटबंदीसारखे या मंदिरा परिसराचं बांधकाम केलेलं आहे. आपण जे मंदिरासमोरील दरवाजासमोर आलेलं आहे. आता आपण जे चित्र बघत आहात ते नदीतील आहे. नदी येथेही भाविक दर्शनासाठी जात असतात आणि त्याच नदीजवळ जुने श्रीनाथ म्हस्कोबाचे मंदिर आहे काही अंतरावर आहे. काही भाविक तिकडे दर्शनाला साठी जात असतात. अतिशय चांगल्या पद्धतीचे बांधकाम, पायऱ्या आपल्याला पाहावयास मिळत आहेत. नीरा नदीच्या काठी असलेले हे श्रीनाथ म्हस्कोबा अर्थात बोरवण मंदिर आपल्याला पाहावयास मिळत आहेत. या बोरवण मंदिराला लपतळे असे म्हणतात. श्रीनाथ म्हस्कोबा वीरच्या देवाची यात्रा झाल्यानंतर भाविक बोरवण अर्थात घोडे उड्डाणला येत असतात. maharashtra, कर्नाटकसह असंख्य भाविक येथे येत असतात. आपण जे चित्र बघत आहात ते चित्र आहे ते घोड्यांच्या ठशांचं आहे. खडकाळ ह्याच्यामध्ये हे चित्र ठसे घोड्याचे उठलेले आहेत. पाषाणाचा खडक असून सुद्धा घोडा या ठिकाणी नाचलेला आहे आणि चिखल तुडवल्याप्रमाणे येथे ठसे आपल्याला पाहावयास मिळत आहेत. भाविक दर्शनासाठी खास करून या ठिकाणी येत असतात. आपल्याला चित्र दिसत आहे ते गुलाल टाकलेला आहे भाविकांनी. भाविक दर्शन सुद्धा घेत आहेत. खरं तर अतिशय दुर्मिळ असं आहे. पाषाणामध्ये सुद्धा घोडा नाचला आणि त्या ठसे टापांचे आपल्याला पाहावयास मिळत आहेत. खरं तर हे दुर्मिळ चित्र आहे. भाविकांची गर्दी होत असते. आपण जे चित्र बघत आहात ते भाविक दर्शन घेत आहेत. याही ठिकाणी श्रीनाथ म्हस्कोबाचे मूर्ती आहे. भाविक दर्शनासाठी येत आहेत. एक सुंदर आकर्षक मूर्ती आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळत आहे. याच ठिकाणी कमळाजीना भैरवनाथ अर्थात भैरवनाथाने सर्परूपाच्या रूपाने दर्शन दिलेलं आहे. या ठिकाणी एक सुंदर आकर्षक मूर्ती आपल्याला पाहावयास मिळत आहे. ही मूर्ती घोड्यांचे ठसे हे नीरा नदीच्या नीरा नदीमध्ये आहेत. भाविकांनी टाकलेला गुलाल आपल्याला पाहावयास मिळत आहे. भाविक काही या ठिकाणी विश्रांतीसाठी थांबलेले आहेत.
थोड्या वेळाला हेच आरामाची जागा.
नीरा नदीच्या पात्रामध्ये हे ठिकाण आहे. आपण जे चित्र बघत आहात, काही भाविक दर्शन घेतल्यानंतर अशा पंगत टाकून जेवत आहेत. बाजरीची भाकरी, खरडा आणि शेंगदाण्याची चटणी असं हे पंचपक्वानासारखं अन्न आहे आणि ते अन्न हे भाविक सेवन करत आहेत. maharashtra, कर्नाटक सग या भागातून हे भाविक आलेले असतात आणि दर्शन घेतल्यानंतर एक निवांत क्षणी मंदिर परिसरामध्ये भाविक अशा पद्धतीने पंगत टाकून जेवत असतात. आपल्याला चित्र बघायला मिळत आहे ते माण तालुक्यातील थदाळे येथील हे भाविक आहेत. रंगाचं शिपणं झाल्यानंतर हे भाविक या ठिकाणी दर्शनासाठी आलेले आहेत आणि रात्री निवांत क्षणी जेवत आहेत. आता आपण बघत आहात ते श्रीनाथ म्हस्कोबाच्या मंदिरात पुन्हा एकदा आपण दर्शनाला आलेलो आहे. आणि आता आपण जे चित्र बघत आहात ते नीरा नदीच्या काठी असलेले हे बाहेरून लांबून मंदिर दिसत आहे. नीरा नदी पाणी आपल्याला.